नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तासगावच्या राजा पथकामध्ये यावेळचं माझं हे पहिलंच वर्ष आहे आणि याच्या आधी मी कधीच हा ढोल ताशाचा एक्सपिरियन्स घेतला नव्हता, तो इथं येऊन मिळाला. पहिल्या दिवशी जेव्हा ढोल बांधला तेव्हा थरथरणारे हात आज ठोका वाजवताना अतिशय मजबूत झालेले आहेत, एवढंच सांगते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मला ह्या पथकात वाजवताना खूप आनंद होतो.
ह्याच वर्षी आम्ही या पथकात आलो आणि खूप काय काय शिकायला भेटलं. नेमकी परंपरा ही काय असते याची डेफिनेशन आम्हाला कळालेली आहे.
आम्हाला इथे आल्यावर वेगळी नवीन ओळख मिळाली आणि आम्हाला खूप खूप अभिमान वाटतंय की आम्ही तासगावचा राजा या पथकात आम्ही वादक म्हणून आहे आणि वादक नावाची नवीन ओळख मिळाली, त्यामुळं खूप अशी क्रेज येते.
आणि देवाची भक्ती म्हणून नव्हेच तर आपला स्वतःचा छंद म्हणून सुद्धा वाजवायला खूप.
मला 2-4 वर्ष वादक म्हणून म्हणजे घ्यायचं होतं, तर यावेळी मला संधी भेटला तर मला खूप मस्त वाटते.
आमची सध्या स्थापना 2011मध्ये झाली होती. आत्ता 14 वर्ष पूर्ण होत आहेत. आजपर्यंत तिथून इथपर्यंत आम्ही प्रवास करत आलो. आमच्याकडं जवळजवळ 100 ढोल आहेत. हे संस्कृती आम्ही ढोल ताशाची जपत आलेलो आहोत आणि ही संस्कृती ढोल ताशाची चालत राहावी यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
म्हणजे तुम्हाला सांगतो, मी ॲक्च्युली पुण्यामध्ये असतोय जॉबसाठी, तरी फक्त नाद म्हणून मी एक महिना 2 महिना वर्क फ्रॉम होम घेऊन येतो इकडे. पण तो नाद असा आहे की मी कुठं जरी या पृथ्वी तलावर असलो तरी मी या ध्वजासाठी आणि या ढोल ताशासाठी इथे येणार, कधी कधी पण, एनी टाईम.
पण हा नाद इतका भयंकर आहे. आमच्या पथकामध्ये गेले 7 वर्ष झालं मी कार्यरत आहे, पण आमच्या पथकामध्ये कधीही पैशासाठी किंवा ह्याच्यासाठी प्रसिद्धीसाठी असं कधीच केलेलं नाही. फक्त आणि फक्त नाद. आणि इथे येणारा प्रत्येक व्यक्ती जी नवीन असू दे, जुने असू दे, जेवढे लोक नवीन येतात आमच्या पथकामध्ये, आमचं पथक सोडून जात नाही. आम्ही गेले 8 वर्ष वाजवते, 8 वर्ष आम्ही आमच्या पथकासोबत एकनिष्ठ आहे. आणि आमचं पथक खूप छान आहे, शिस्तबद्ध पथक आहे. आणि या पथकासारखं पथक आता अखंड तासगावमध्ये असं कुठलंच पथक नाही आहे की जेणेकरून जेवढी शिस्त ह्या पथकामध्ये आहे तेवढी शिस्तबद्ध पाळणारं, एकनिष्ठता राखणारं, मुलींची रिस्पेक्ट करणारं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित असणारं पथक हे आमचं एकमेव तासगावचा राजा ढोलताशा पथक आहे.
गेले 4-5 वर्ष झाले पथकात वाजवतो. एक नंबर आणि उत्स्फूर्तपणा, उत्साही आणि एनर्जी, फुल एनर्जी वाटते वाजताना. दिवसभरात पूर्ण ताण थकवा गायब होतो.
हे एक पथक नसून एक आमचं संपूर्ण मोठं कुटुंब आहे. त्या गणरायाच्या चरणी आमची एक मानवंदना, आमचं एक प्रेम आम्ही सादर करण्यासाठी तिथं जात असतो. गेले 2 महिने झाले आम्ही ह्याच्या संदर्भात प्रॅक्टिस सराव करून प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी ही एक कुटुंब म्हणून, एक गणरायाच्या चरणी आशीर्वाद म्हणून आम्ही ह्याच्यासाठी रथासमोर आमचं सादरीकरण करतोय. ह्याच्यासाठी सर्व मुले आत्ता तयार आहेत आणि आम्ही रथोत्सवाच्या शोभावाढीसाठी आम्ही तत्पर आहोत.
रक्ताचं पाणी करून प्रॅक्टिस केले, पावसात, उन्हात, थंडी, रात्री 10-10 पर्यंत प्रॅक्टिस केले. त्याचा हा एकच दिवस आजचा गणपतीसाठी पूर्ण वर्षभर केलेली तयारी फक्त हा एका दिवसासाठी असते. त्याच्यासाठी सगळी मुलं सज्ज आहेत.
मी 3 वर्ष झालं ढोल वाजवते आणि मी वादक म्हणून मिरवताना मला खूप भारी वाटते आणि म्हणजे बाकीचे लोक बघतात आपल्याकडं आणि हे असं असताना आपण वाजवतोय हे फिलिंग खूप भारी आहे.
वाजवताना काय आपला आवड आहे, छंद आहे, आपली इच्छा आणि आपण देवासाठी करतोय म्हणून करतोय असं नाहीये. आपला आपला छंद आहे, आपल्याला आवडतंय म्हणून, आणि असं बघणाऱ्याला पण एकदम भारी वाटते.
अँड हे एक पथक नसून एक आपलं माझं कुटुंब आहे आणि सगळे आम्ही एकत्र कुटुंबासारखे वाजवतो आणि आम्ही सज्ज आहोत गणरायाच्या पुढे ढोल वाजवण्यासाठी.
सर्वे भीतु सर्वा भीतु जीवन भीतु मृत्यु भीतु, दाता तू विधाता तू देता तू लेता तू, सत्य तू असत्य हम, भगवान तू मनुष्य हम, शिव तू सुंदर तू, शक्ति तू, सब कुछ तू, मैं कुछ नहीं.